मग ते घातलं की
डोळ्यातनं पडदे पाक.
पडदे.
म्हणजे असं असतं म्हणा की.
असं असतंय बाबा म्हणले.
हं.
बाबा रे, आमच्या बायकोला म्हणे एकुलता एकटा म्हणल्यावर तुम्हाला वाईट वाटले, पण तसं नाही बाबा म्हणलं.
बर. तुमच्या बायकोला वाईट वाटलं बाबा. हा.
माझी बायको म्हणजे लाखात एक.
तुमची बायको म्हणजे लाखात एक.
आता पटलं का नाही?
हा, पटलं पटलं.
काय सांगायचं गोंधळी दादा, आमच्या बायकोचं कौतुक सांगावं तेवढं कमीच आहे.
हा. तुमच्या बायकोचं गोड कौतुक आहे का कडू कौतुक आहे?
हे लय गोड आहे होय का नाही?
गोड आहे गोड.
हा.
विचारा, हे चाटून बघितले.
काय चाटल्यावर शेजारी.
हा, शेजारी, शेजार धर्म, शेजार धर्म.
हा हा.
काय सांगायचं गोंधळी दादा म्हणले, नाही काळी हाय जरा गोरी हो गोरे.
आहा. खरे का?
आमच्या आईची शपथ बर का.
का तुमच्या आईची शपथ खावा की.
हो, आमच्या आईची नको, म्हातारी आमची आई.
मग आमची आई पण म्हातारीच आहे की.
तुमची बी आई म्हातारीच आहे.
हा मग.
नाही काळी हाय जरा गोरी हो गोरी, मला बायको मिळाले भोळे हो, मला बायको मिळाली.
आहा. आई गोरी जरा नाही काळे वो काळे, आई गोरी जरा नाही काळे वो काळे, मला बायको मिळाले भोळे वो भोळे, मला बायको मिळाले भोळे वो भोळे.
हा, नाही काळी हाय जरा गोरी हो गोरे, नाही काळी हाय जरा गोरी हो गोरे, मला बायको मिळाली भोळी हो गोरे, मला बायको मिळाली भोळी हो.
आई गोरी जरा नाही काळे वो काळे, आई गोरी जरा नाही काळे वो काळे, मला बायको मिळाले भोळे वो भोळे, मला बायको मिळाले भोळे वो भोळे.
सकाळी 10ला उठते ही बाई.
अहो सकाळी 10ला उठले तर कामधंदे करायचं कोण बाबा?
मी आहे की
हा.
नालाय
काय तुम्हाला कामाला झोपतोय म्हणा की.
यानं काय जगात बायको बिको करून घेतलं की नाही?
ए नाही नाही.
आम्ही आहे बाबा बायको, पण आम्ही काम करत नाही सकाळी तेवढे.
तुला पाप लागेल बघ बायकोच्या हातात नाही काम केलं काय रे मी?
मग लागतं लागतं.
मग
बायकोचं पाप लागतंय
मग
मग बायकोच
आणि आईचं आईला लावल्यावर पुण्य लागतंय का काय?
तसं नाही बाबा म्हणलं.
हा मग
पहाटेच्या 10ला सुटून बसती बघा आमची बायको.
फॉरेनची आहे, फॉरेनची.
पहाटेचे 10.
काय
पट्ट्याची 10 म्हणजे फॉरेन.
फॉरेन मध्ये वाजतंय, इथं तर वाजत नाही बाबा.
काय सांगायचं गोंधळी दादा म्हणले.
हा हा.
सकाळी 10ला उठते ही बाई, म्हणे तुमचं मला काही समजतच नाही.
बर. बरोबर आहे की सकाळी 10 वाजता उठल्यावर काय घडलंय काय नाही कसं काय समजेल बरं?
कसं करायचं म्हणून काय सांगायचं बाबा म्हणले.
मग
आणि वर काय सांगती, आंघोळीला पाणी ठेवले का नाही?
काय सांगते बरं?
ऐका नवरदेव, तुमच्याकडे पण पाळी आली बघा पाणी ठेवायची.
नाही, त्यांच्याकडे गिझर आहे, हिटर.
काय करायचं पाणी ठेवायची आली की त्याच्यात?
बटन लावून झोपत जाऊ तुमचं. काय सांगायचं गुरुजी दादा, आमच्या अबदाय बघा, चुलीत लाकडं घालत बसावं लागतं, थंड म्हणून ये, वारं म्हणून ये.
आहा. हा.
काय सांगायचं गोंधळी दादा, किती खेळ तर खेड्याचे आम्ही येडे माणसं.
आहा. किती केलं तर खेड्याची येडे माणसं, बरोबर आहे.
बरोबर पटलं का नाही तुम्हाला? खेड्याचे येडे माणसं बसून हागणारे लोक,
लोक का उभा राहतील का काय?
काय नालायक माणूस आहे.
हा मग हा काय सांगायचं?
अहो गोंधळी दादा, काय सांगायचं हो? सकाळी 10ला उठते ही बाई, म्हणे तुमचं मला काही समजतच नाही, आंघोळीला पाणी ठेवले का नाही, चहा खारी द्यावं सकाळी हो सकाळी.
बर. आहा. अजून ते कशाला?
ह्याच्या आईला ह्याची बायको खात नसेल का चहा खारी?
अहो काय ते चपाती करायची, स्वयंपाक करायचा, हा?
काय नालायक हो पत्रकार साहेब, बोलायला जर खाऊन थुका तुम्ही तर.
नाश्ता करायचा.
चहा चपाती खाते ती सकाळ सकाळी.
हे तरी खात. हा, मग काय खायचं?
हे शिकले लोक चहा चपाती खाते ती, पित होत हो.
मग हे मग काय खारी टोस्ट खायचं?
खारी टोस खाल्ल्यावर पित्त होते, पित्त जळतंय समजा.
अरे बापरे.
काय तर बोलतोय म्हणून नालायक.
हा.
विचारा बारक्याला, त्यानंच आणून देतोय खारी टोस, त्यानंच आणून देतोय आमच्या शेजारीच आहे.
ह्यानंच येतंय सगळं. हा हा.
काय सांगायचं तुम्ही दादा, त्याला एक 5 रुपये बिस्किटला दिलं, माझ्या बायकोला किलोभर खारी टोस आणून देतो, त्याच्याच पैशाने आणून देतो.
खारी टोस्ट यानंच आणून देत आहे. हा, सगळं आणून देत आहे त्याच्या पैशानंच. सगळं 5 रुपये मध्ये सगळं त्याच्या पैशानं आणून देत आहे.
समज काय सांगायचं गोंधळी दादा म्हणले, चहा खारी द्यावो सकाळी हो सकाळी, मला बायको मिळाली भोळी, मला बायको मिळाली भोळी हो.
आहा. आई गोरी जरा नाही काळे हो काळे, आई गोरी जरा नाही काळे हो काळे, मला बायको मिळाले भोळे हो भोळे, मला बायको मिळाले भोळे हो भोळे, मला बायको मिळाले भोळे हो भोळे.
ए नाही काळे हाय जरा गोरी हो गोरे, नाही काळे हाय जरा गोरी हो गोरे, मला बायको मिळाले भोळे हो गोरे, मला बायको मिळाले भोळे हो.
आई गोरी जरा नाही काळे हो काळे, आई गोरी जरा नाही काळे हो काळे, मला बायको मिळाले भोळे हो भोळे.
आळशी
अजून काय म्हणते तुम्हाला?
आई कारभारी तुम्ही लय बघा बाई आळशी,
आहा.
बाई म्हणजे तुम्ही भलतेच आळशी, उठा घासा हंडा न कळशी.
बरोबर आहे की 8-8 दिवसाला एकदा पाणी येणार, हंडा कळशी असलंच पाहिजे बाबा.
8 दिवसाला
काय झालं?
8 दिवसाला एकदा पाणी येत आहे, काहीतरी मदत केलीच पाहिजे.
हा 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 हा, कशाला पाणी भरायला तुम्ही करता का नाही
अहो पाणी भरायला का, बरोबर आहे की.
केली पाहिजे मदत, पाणी भरताना केली पाहिजे.
मदत? काय केली पाहिजे? याच कसं आहे गोंधळी दादा सांगतो तुम्हाला.
हा, कशा कशा
हा, यांचं कसं आहे बरं?
ह्यांचं कसं आहे, यांचं कसं आहे,
यांचं कसं आहे? यांचं कसं आहे?
कशा आहे?
यांचं कसं आहे?
अहो यांचं कसं आहे?
यांचं कसं आहे? यांचं असं आहे, दुसऱ्याच्या ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ए जरा ए जरा एक मिनिट, एक मिनिट बोला.
ओ नवरदेव, यांचं बघा कसं आहे.
बाबा.
कसे?
ए त्यांना दाखव.
ए, हे कोणची कटिंग आहे?
त्यांनी फोटो काढून घेतो म्हणाल ते.
हे सगळं राहू दे.
उद्या 7 रस्त्यावर लावा यांचा फोटो.
कशाला काय?
एक मोठा हार घालतो का बारका?
आमचा फोटो लावू दे, तुमची मूर्ती लावू दे.
हा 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 हा, वसंतराव चव्हाण बाजूला जाऊ दे.
कंबर तलाव लावायची.
हा हा हा, काय सांगायचं बाबा म्हणजे
हा, यांची कोणची कटिंग आहे बाबा? हे
हे आमची बोंबील कटिंग आहे.
हे हे भाड्या, बोंबील कुठे असते का कटिंग?
काय ना, बोंबील नसती, बीबी कटिंग असती.
हा,
बेबी कटिंग मग.
हा
बेबी कटिंग.
हा
हा हा हा, इंदिरा गांधी मरताना ह्याला देऊन गेल्या कटिंग.
हा
काय सांगायचं उंदीरा दामले.
हा,
तोंड का असं करतय ग बाई?
तोंड असं का करतय?
इतक्या वांग्यावर इतक्या वांग्यावरच केलंय.
कसं करतय ग बाई? अगं बाई, कसं करतय हे
हा
अगं
बघुण्याच्या तोंडाचं कसं बोलतय?
काय सांगायचं ग मावशे म्हणजे.
हा.
ए मावशे,
काय ग बाई?
हे मावशी.
किती त्रास करून घ्यायला ग बाई.
अगं बाई, माझं का असं तोंड का झालंय म्हण
हा हा,
हा हा, असं का झालं ग मावशे?
तुला सांग. अगं बाई, मी अजून बुट्टी पार्लरला गेले नाही.
अजून गेले नाही.
हा हा हा, तरी तोंडाच्या मनात होते तुला.
गेल असल्या जात नाही ते ना.
रोज हिच तोंड बघितलं तर कमळाच्या फुलावर दिसत,
हा हा,
आता धोत्र्याच्या
आणि आज धोत्र्याच्या फुलावर का दिसायला काटे काटे.
अगं दाढी आलाय का?
हा, म्हणजे बापावर पडले वाटत.
दाढी आहे, दाढी अजून याला गेली नाही ती. माशाच्या कमिनीमध्ये जाऊन खवलं काढायचा प्रश्न जेव्हा घासून घेते तेव्हा तिचं तोंड साफ होत.
हा, घासून घेते. हा हा हा, काय सांगायचं मावशी म्हणले.
हा
बाई म्हणे तुम्ही भलत्याच आळशी,
हा,
बरोबर.
उठा घासा हंडाने कशी, फोडू नका चाची बशी, करते हुकुम वेळो वेळी हो वेळे, मला बायको मिळाले गोळे हो, मला बायको मिळाले गोळे.
हा बरोबर आहे. आई गोरी जरा नाही काळे हो काळे, आई गोरी जरा नाही काळे हो काळे, मला बायको मिळाली भोळे हो, मला बायको मिळाली भोळे हो, मला बायको मिळाली भोळी हो, मला बायको मिळाली भोळे हो भोळे. आई गोरी जरा नाही काळे हो काळे, आई गोरी जरा नाही काळी हो काळे, मला बायको मिळाली भोळे हो भोळे, मला बायको मिळाली भोळे हो.
हो बघा नवरदेव आमच्या बायकोच कौतुक, तुम्ही बी लक्ष देऊन ऐका, तुमचं बी नवीन लगीन झालंय.
हा हा, ऐकते बरोबर.
बघा माझ्यावर माया ही पार करती.
अहो माया प्रेम जिव्हाळा असेल तरच महाराज संसार, नाहीतर हा मग बरोबर आहे की नवरा बायको.
होय का नाही? पटलं का नाही? तुमची बायको करती का नाही?
अहो माया केलं तर संसार, काय म्हणतो तुम्ही, नाहीतर त्या संसारात काय गोडी आहे का?
होय होय होय, गोडीच नाही हो.
हा?
त्यांची बायको करते का नाही?
ह्यांची बायको तर लय माया करते, लय माया करते.
त्यांची बायको लय माया करते. काय सांगायचं म्हणून
एक शहराचे पोळ्या खाऊ वाटते त्याला बाहेरच काढत नाही.
गेला.
शहराच्या नाही,
हा,
शहराचे नाही, दोन शहराचे म्हणाल.
शहराचे कसे बसतील हो एवढे?
ए बसत ते बारकं पोट आहे.
हे बसते
हे अजून तुमच्यात बसतील बघा.
काय सांगायचं गोंधळी दादा म्हणले, बघा माझ्यावर माया ही पार करती, राहिलेलं शिळपाक मला खायला देती.
बाबा. हा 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 बर. माया जास्त, माया जास्त महाराज, माया जास्त जर झाली खावाच.
लय माया बघा. आई कारभारी खावाच म्हणते मला,
माया जास्त झाले की शिळ.
आई कारभारी जेवून जावाच म्हणते. तेवढं प्रेमच हो.
जेवण जावाच कुचून कुचून घालते आत.
काय सांगायचं, मी जातो म्हणलं आई कारभारी जेवून जा.
हा हा
प्रेमानं बोलतो मी का रागले रागले.
ए लागले जाऊ नका.
एक जाऊ दे.
अजून खोलीत.
बायकोला पहिलीच ताकीद माझी,
हा हा.
पहिलीच ताकीद.
राग आला तर बी किचनच्या आतच मारायची,
हा
आत मारा, भिंतीच्या बाहेर नको.
बाहेर यायचं,
बाहेर नको.
बाहेर नाही अजिबात.
बाहेर लोकात माझी इज्जत घालायची नाही,
आहे हे
काय घालायची ते आत घाल तुझी.
आत घाल.
आत घाल, बाहेर नको.
म्हणून माझी बायको आतच मारती बाबा.
नेऊन दडच एकदम.
हं.
हा
बेरवा बेलण्यानं मारली, टेंगुळ आलं.
बेलण्यानं टेंगुळ आलं. मग हा कशानं आलं म्हणलं.
बाहेर लोकांनी विचारलं काय झालं हो?
हा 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 उलटी लागली.
मी म्हणलो आंबा पाडायला गेलो, आंबा डोक्यात पडला हो.
हा आंबा पडायला गेला. अरे बापरे, आंब्यानं डोकं कुठं टेंगुळत आहे.
हे येतंय ते येत बायको.
येते येत बायकोच्या प्रेमाने येते.
प्रेमान प्रेम.
काय सांगायचं गोंधळी दादा म्हणलं.
हा
हा
म्हणून बायकोला पहिलीच ताकीद माझी,
पहिलीच टाकी
पहिलीच ताकीद, बाहेर काढ, घरामध्ये बोल, बाहेर
जे काय बोलायचं आहे ते घरामध्ये बोला, बाहेर अजिबात काही बोलायचं नाही.
स्टुडिओ.
तुडीव, घरात तुडीव आणि बाहेर गोड चांगले बोल.
हा हा काय सांगायचं गोंधळी दादा म्हणले, बघा माझ्यावर माया ही पार करती,
हा हा चांगली गोष्ट आहे महाराज.
राहिलेलं शिळपाक मला खायला देती, कामावर गेल्यावर चांगलं चुंगलं करून खाते.
हा हा बहुतेक तुम्ही असल्यावर करून खाल्लं तर तुझ्या बायकोचे दात पडतील वाटतं.
हे शिकलेली बाई आहे हो, काय नालायक माणूस आहे तुम्ही.
शिकलेली शिकलेली बाई आहे.
कुठं तर अनाड्या बायका करून घेतला त्याला या भाजरानं.
हा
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 किती किती झाले?
माझी बायको शिक्षण
हा हा
हा शिक्षण शिक्षण
विचाराच्या पलीकडे, तुम्हाला कळणार बी नाही तसलं शिक्षण.
विचाराच्या म्हणजे डिग्रीच नाही म्हणा तसलं.
हे नाही लय
अहो काय सांगायचं गोंधळी दादा,
हा
म्हणजे भरपूर झालंय
आमच्या बायकोचं शिक्षण
हा शिक्षण.
तुमच्या बायकोचं शिक्षण.
MB बिलबिल फिस फिस.
ए
हा हा यम बिल फिस फिस फिस.
MBA बिल.
ते मध्ये लॉकडाऊन पडलं होतं म्हणून झालं ना फिस फिस.
हा नाहीतर
हा हा
हा, नाहीतर कुठली डिग्री झाली असती, झालं नसतं झालं.
नाही नाही पिसपी झालं नसतं ते.
ते इटलं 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 खराब झालं.
काय सांगायचं गोंधळी दादा म्हणले, एवढं तर आमच्या बायकोचं शिक्षण आहे.
एक वरीच वर खराब झालं. हा लय शिक्षण आहे.
अहो काय सांगायचं, अहो
हा
हा
अहो
असं का करते बरं?
लाजाळू स्वभाव आईला, लाजाळू बायको असल्यामुळं.
हा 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 अहो ऐकलं का, ऐकलं का, इकडे येतं का?
अहो ऐकलं का, ऐकलं का, इकडे येता का, मला घेऊन जाता का?
कशाला?
यायला डीमार्ट जवळ येत.
हा मी ते मला घेऊन जाता का, का तुम्हाला चालता येत नाही का मग?
लहान नालायक माणूस आहे हो. त्याला घेऊन जाऊन 70 फुटला जायचं सवय पडले.
70 फूट बादली
हा बाजार का हो साहेब?
बाजार करायला जावं लागतंय. तुमची बायको एक 70 फुटला हा नाही.
मग ते डीमार्ट, हे डीमार्ट तसलं डीमार्ट शिवाय जातच नाही आमची बायको.
अरे बापरे. हा शिकलेले बरोबर, शिकलेले लोक
हे शिकलेले हो, 70 फुटला जाऊन काय धुराळा काय होण्यात आहे? काय नालायक माणूस आहे हो.
बहुतेक पगार लय आवडते.
हे पगार
हे पगारीचं विचारूच नका.
पगार लय वाटतं.
पगारीचं विचारूच नका.
लय पगार.
अहो, विचारूच नका.
हा? विचारू नका.
उगा डोक्याला ताप आमच्या.
मग आहे तर किती पगार?
तर पगारच नाही वाटत.
हे.
टॅक्स टॅक्स बसेल म्हणून ते सांगा.
हा, असं असं,
आ, कळलं का?
टॅक्स.
बरोबर.
उगा टॅक्स बसून उद्या युट्यूब चॅनल मध्ये छापून मग हो,
बसून येऊन तुम्ही लोकांना सांगत नाही. अच्छा, बरोबर आहे, बरोबर.
चौकशी.
चौकशी होणे.
चौकशी होते.
हा, आता एक तर सध्या
हा हा
ईडी चालू आहे
हा.
हा ईडी चालू आहे.
म्हणून मी पगार पुढे बोलत नाही.
बोलू जाऊ नका.
हा, अजिबात नो.
हा, बोलू नका हो.
काय सांगायचं गोंधळी दादा?
हा हा.
हा हा.
बघा, माझ्यावर मायाही पार करती, राहिलेलं शिळपाक मला खायला देती, कामावर गेल्यावर चांगलं चुंगलं करून खाते, खाते दुधात चुरून पोळी हो पोळे, पुरणाची खाते बर का.
चांगली गोष्ट आहे महाराज. हा हा. हा. मग शेंगाच खावा म्हणून सांगा.
हे शेंगाची संक्रांतला एकदाच असते.
एकदाच असते का?
खाते दुधात चुरून पोळी हो पोळे, मला बायको मिळाली भोळे हो भोळे, मला बायको मिळाली भोळे हो.
आई गोरी जरा नाही काळे व काळे, आई गोरी जरा नाही काळे व काळे, मला बायको मिळाले भोळे हो भोळे, मला बायको मिळाले भोळे हो भोळे, मला बायको मिळाले भोळे हो.
काय हो. बघा, संसारात फार काट कसर ही करती.
अहो, कसं असतं सांगतो, संसारात काट कसर जर केलं, काय काट कसर केलं तर काय असतं महाराज सांगतो तुम्हाला.
आहा,
पैशावर पैसा माणूस कमी तो.
माझं लगीन कोण केलंय म्हणला हो?
तुमचं लगीन कोण केलंय बरं?
मला बायको कोण बघितलं म्हणला?
तुम्हाला बायको कोण बघितलंय?
काय सांगायचं गोंधळी दादा, मला बायको कोण बघितलंय तर त्या आजीनं बघितलंय बघा, ह्या हिरव्या साडीच्या
हा, कोणची आजी ना तुम्हाला बायको
ह्या आजीच्या पसंतीनच करून घेतलो मी.
असं?
हा मग बघा, संसारात पार काट कसर ही करती
हा हा.
आणि बचत गटावर गट काढती.
आणि पेडाच कोणते
बघा, संसारात फार काट कसर करती आणि बचत गटावर गट काढती.
करते
आणि हे कसली बचत?
हा, मी आहे की आमच्या नारायणकरची गोंधळाचे पैसे आले, उद्या सर येणार,
आणि ते फेडणार कोण मग तुम्ही? आले सर येणार.
ये ना.
उद्या हप्ता घेऊन जाणार,
हा, त्यालाच बचत गट म्हणाला.
त्याला बचत. काय सांगायचं गोंधळी दादा?
हा हा.
बघा, संसारात पार काट कसरी करती, 10 पैशाची वस्तू रुपयाला घेती, साऱ्या पगाराचा वाट लावती.
एक दिवशी तुम्हाला कंबर तळ्यात नेऊन घालती.
काय झालं गोंधळी दादा?
अहो, 10 पैशाची वस्तू रुपयाला घेतला तर संसार नीट चालेल का तुमचा?
आहा, चालतंय बाबा म्हणले. आमच्या शेजारी रवी आहे ती, त्याने सुद्धा मला कमी
हा हा
हा
जास्त बघतात बाबा म्हणले.
त्यांनी
बघतात बघतात.
हे लई मनाने मोठे, काय सांगायचं.
सुद्धा बघतात, लय मोठे. हा,
त्यांच्या एक दोन तीन फोटो द्या मला म्हणले.
फोटो घेऊन काय करतात?
आसऱ्या चौकात एक दोन लावतो, डी मार्टच्या वर एक लावतो,
अरे बाबा, ते कधी लावतात माहित?
सकाळी या.
सात रस्त्याला एक लावतो, स्टेशनला एक लावतो, पांगरापूर चौकात एक लावतो.
अरे बाबा, ते कधी लावायचं? ए, ते मेल्यावर लावतात कुठं पण फोटो, मग चौका चौकात.
हा लावतात.
येडच आहे बघा हे.
काय झालं?
जितेची लावत नाही ते असं.
ए, हार घालून कधी लावतात का?
हे जिताची लावतात.
हार का नको उगाच नजर लागून
हे हार नको, नजर लागू नये म्हणून लिंबू सात लगा.
लिंबूचे घाला मग, लिंबू.
बघा संसारात पार काट कचरी करती, 10 पैशाची वस्तू रुपयाला घेते, साऱ्या पगाराचा वाट लावते आणि नेऊन तुमच्या हातपाय बांधून कंबर तळ्यात सोडते.
हा हा, रात सोडते.
आता देईल भिकेची झोळी हो झोळे, मला बायको मिळाली भोळे भोळे, मला बायको मिळाली भोळे.
हाय गोरी जरा नाही काळे ओ काळे, हाय गोरी जरा नाही काळे ओ काळे, मला बायको मिळाली भोळे ओ भोळे, मला बायको मिळाले भोळे ओ भोळे, मला बायको मिळाले भोळे ओ भोळे, मला बायको मिळाले भोळे ओ भोळे. बायको मिळाले
काळी हो काळी, आय गोरी जरा काळी हो काळी, मला बायको मिळाली.
मला बायको मिळाली भोळे ओ भोळे.
असं तर आमच्या प्रपंचाचा गाडा चाललेला आहे बाबा म्हणले.
गोडशा.
हा
काय सांगायचं गोंधळी दादा म्हणले.
काय सांगायचं?
आहाय अहो उकळी आल्याशिवाय वास येणार नाही, अहो उकळी आल्याशिवाय वास येणार नाही.
हो हो.
सांगा गंगा मावशी चहा देणार का?
हा, सांगा गंगा मावशीच्या हात
ए उकळी आल्याशिवाय वास येणार नाही, आल्याशिवाय वास येणार नाही.
ही सांगा गंगा मा
गंगा मावशीच्या हात, सांगा मावशीच्या
देणार का नाही?
सांगा मावशीच्या
ए आल्यापासून गाणं म्हणा लावलं हमाना.
हे आल्यापासून गाण म्हणाला हमाला.
काय सांगायचं गोंधळी दादा?
हो,
या मावशीने काय केलं?
काय केलं
आल्यापासून गाणं म्हणाला लावलं म्हणा.
गोंधळाला?
हा हा, ए आल्यापासून गाणं म्हणा लावलं हमाना.
हे आल्यापासून गाण लावलं आम्हाला.
थोडी तरी दया माया येऊ दे तुम्हाला.
ये थोडी तरी दया माया येऊ दे तुम्हाला.
ए थोडी तरी दया माया येऊ दे तुम्हाला.
ये थोडी तरी दया माया येऊ दे तुम्हाला.
आजच आलो नवरदेव, आजच आलो, रोज येणार ना. खरं आहे का खोट आहे?
बरोबर आहे.
आजच आलो का उद्या येईन? नाही, आजच आलो, रोज येणार नाही. सांगा मावशीच्या आम्हा.
ए सांगा मावशीच्या आम्हा देणार का नाही? सांगा मावशीच्या आम्हा देणार का नाही? तुम्ही आल्याशिवाय बाप येणार नाही. तुम्ही.